करता येणार नाही, जितकं होईल तितकं व्हिडिओ करतो. मग काय म्हणतोस? आणि भावाची कशी झाली ट्रिप?
एक नंबर झाला भावा ट्रिप तोच ना.
हा आपला डबा, हा आपला बॅग, असं चहा आणि तर सुप्रभात मित्रांनो, कसा सगळं मस्त झकास असणार की आज आपण जाणार आहे कामावर. तर 10 वाजता वगैरे जाणार आहे, अजून वेळ आहे. पण सकाळ सकाळी की नाही आपले नाश्ता कसा असते ते दाखवतो मी. हे असं चहा आणि चपाती, सकाळ सकाळी चहा आणि चपाती लागते आपल्याला बस. आणि कोण कोण असं नाश्ता करताय ते कमेंट करून नक्की सांगा. चला नाश्ता करून घेऊया, मग नंतर पुढचं बघूया. चला तर फायनली आपला नाश्ता झाला. तर आता काय करायचं, आता एक नाही आपलं हे आहे बॅग, ह्या बॅगेत काय असतात आपले कपडे असतात दुसरे जे कामावर घालायची, मग ते कपडे आहेत का बघूया वेगळा, नसलं तर पॅकिंग करूया. आणि परत आहे की नाही काय करायचं, हां काही नाही, परत आहे नाही डबा डबा बांधला असतं, डबा घेऊन जा, नाही बांधला असतं बांधून घेऊन जायचं आहे. तर आपलं ब्लॉगमध्ये आज काय असणार आहे की मी काम कसं करते, कसं असते, आणि जास्त ह्या ब्लॉग व्हॉइसवरच असणार आहे. काही आपलं शूट करायला नाही भेटणार कारण की वेळ झाला आहे, 10 वाजता काय रेक लागणार आहे, त्याच्यामुळे आपला वेळ झाला आहे. मग शूट जास्त करायला काय भेटणार नाही कारण गाड्या भरपूर असणार भरायला असल्या गाड्या ते पण दाखवतो आणि काम काय ते पण दाखवतात प्रॉपर, ते तेवढं प्रॉपर नॉर्मली एक 3-4 मिनिटाचा ब्लॉग येईल जास्तीत जास्त. आज दाखवतो काय काय करतो काय काय नाही. चला तर आता एक नाही बॅग उघडले, बॅगमध्ये कपडे ते प्रॉपर आहेत, असे आपले कपडे तर असतात की कपडे आता तिथं जाऊन चेंज केलं कपडे दाखवतो, कपडे ते प्रॉपर आहेत. आता डबा घेऊया, डबा गाडीला अडकूया आणि डायरेक्ट निघूया कामावर. तर हा आपला डबा, अशा प्रकारे डबा असते, तर सगळ्यांना माहितीच असणार. तर डब्याला पिशवी वगैरे कुठे आहे, पिशवी पिशवी, तर पिशवी पण भेटली आपल्याला. तर आता ही पिशवी एकच मिनिट. तर हा आपला डबा, हा आपला बॅग, दोन्ही तयार आहेत. आता जाऊया आपण की कामावर. चला. तर आता विषय असा झाला आहे की मी आले कामावर, अजून इथं रेक काय लागली नाही आहे.
कसं काय केदारनाथ जाऊन बस, कसं काय?
निवांत काय, मस्त आहे. एक नंबर ट्रिप झाली भावा. एक नंबर ट्रिप झाली.
तर ह्यो केदारनाथला मला सोडून सोडून गेलता. आणि भावाची कशी झाली ट्रिप?
एक नंबर झाल्या भावा ट्रिप. तूच नव्हतास, तुझीच कमी होती ट्रिप मध्ये.
बर. तर आपला एक काम चालू होती, काही शूट वगैरे जास्त करायला भेटलं नाही. आज आपल्याकडे गव्हाचं रेक असते, मग गव्हाची रेक लागे नाही अशा आम्हाला काम चालू असते. अशी पोती घ्यायची आणि अशी टाकायची, असेच काम असतं आमचं. तर आपल्या जर कामाचं तुम्हाला ब्लॉग पसंत तर आला असेल नक्की कमेंट करून सांगायचा कसं झालं कसं नाही. तर असं आमचं काम असते कामावर. आणि आज व्हिडिओ जास्त वगैरे काय करता येणार नाही, जितकं होईल तितकं व्हिडिओ करतो. मग काय म्हणतोस? तर हा कामावरचा फर्स्ट व्हिडिओ आहे, होईल तितकं जास्त कमेंट आणि लाईक शेअर करायचा. चला तर फायनली आता सुट्टी झाल्या कामावरची आणि आता घरी चाललोय, बघूया काय काय होतं. तर आता विषय असा झाला, जस्ट मी कामावरून आले. कामावरून आलेले की नाही मम्मीने अशी चहा बनवून दिली, चहा पिऊन घेऊया पहिला. आणि आता कामावर जरी फोन आलता कामाला येऊन काय ते ॲडजस्ट केलं आणि आता घरी आली कामाला नको वाटतं. तर आजच्या ब्लॉगमध्ये जास्त शूट वगैरे काय केलं नाही, कारण की भरपूर काम होतं आपल्याला आज. तर पाणी प्यायला पण टाईम नव्हता, एवढा काम होता. तर बघूया काय काय शूट झाले, नंतर एडिटिंग टायमाला समजते. चला सगळं झाला की आत्ता आहे की नाही हे ब्लॉग इथं करणार, कारण की आज एवढं काम होतं, भरपूर काम होतं, पाणी प्यायला प्यायला टाईम नव्हतं, एवढं काम होतं. आता निवांत रेस्ट करणार आहे आणि हे व्हिडिओ एडिटिंग करणार पहिला. आणि ज्याला पण हा व्हिडिओ आवडला लाईक शेअर कमेंट मात्र नक्की करायचा. चला.